शिवाजी शूर आ हे हे दादा त्याला आवाज द्या तुम्हाला. बेस बेस चला टाळकरी. हा टाळी वाजवायची एक साथ, एक एक वा टाळकरी. हा धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमे तोर केले जर जर पाजोने पाणी दृष्ट मोगला, पाजोने पाजोने पाणी दृष्ट मोगल, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनासही. ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूचा चरणा. अरे धन्य तुझी माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाची उद्धारी आहे. अरे त्या माय माऊलीनं शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. वयाच्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. मंडळी, या राजाला पकडण्याकरता अफजल खानानं टपकात मांडीला विडा उचलला. अरे कोण आहे शिवा, कोण आहे? मैं लाऊंगा शिवाजी को, मैं मैं. विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. पहिलं गाव लागलं तुळजापूर. तुळजापुरात कोणाचं मंदिर आहे? कोणाचं? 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 खंडोबाचं. कोणाचं? तुळजाभवानीचं. संबळ वाजायला लागला. कसा संबळ? अनादि निर्गुण हे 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 आईचा जोगवा जोगवा मागे ना. ए दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारी आलो तुझ्या दारुगड बाई, दारी आलो तुझ्या दारुगड बाई. तुळजापूर सोडलं, हा एवढंच, हा तुळजापूर सोडलं. आता पंढरपुरात आले. पंढरपुरात कोणाचं मंदिर? पंढरपुरात कोणाचं? पांडुरंगाचं. अभंग वाजू लागला, क्या बात आहे. घेई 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे. हे वेळ कमी होता. पंढरपूर सुद्धा सोडलं, पैठणमध्ये आले. पैठणमध्ये पैठणमध्ये कोणाचं मंदिर आहे? शांती ब्रह्म एकनाथ महाराज. अभंग वाजू लागला. दौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका, तुम्ही डुगडुग ऐका, डुगडुग ऐका. पिंगळा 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 महाद्वारे बोले बोले तो देखा, पिंगळा महाद्वारे पिंगळा महाद्वारे बोले बोले तो देख, पिंगळा महाद्वारे. वा ए करुणी मोचित हो करुणी मोचित प्रेम गाणे हृदयात. दान मागायास आलो दान मागायास. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकुन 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 सांगावया या माई माझं नाव. पैठण सोडलं, पैठण सोडलं. आता पैठण सोडल्यानंतर जेजुरीत आले. आणि जेजुरीत कोणाचं मंदिर आहे? कोणाचं आहे? कोणाचं आहे? खंडोबारायाचं आहे. नाथ महाराजांनी एकवीस तत्वाचा गोंधळ लिहिला. कसा? एकवीस तत्वाचा गोंधळ मांडलाय. नाथ महाराज म्हणतात खंडोबाराया गोंधळाला या. आम वाग्या स्वाम वाग्या, आम वाग्या स्वाम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी बसली लाग देवक राखवारी. मा आजा मा माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. वा वा माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. आता जेजुरी सोडली. आता जेजुरी सोडल्यानंतर हा चला आता आता वा थोडं टाळावर कर द्यायचा. क्या बात आहे, वा समाधानजे. जेजुरी सोडली, प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. हा शिवाजी, हा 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 हा. वा विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा. विजांचा कडकड आवाज व्हायचा. रानपाखरं आवाज करायची. अरे कोण जगणार, कोण मरणार? दोन मायोधी भेटीसाठी निघाले. अहो आओ शिवा गल्ल लक्ष मारे. आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपताना दानी मानाला, राजानं डाव वळखीला, वाघ नख्याच वार केला, कोथळा बाहेर काढला, कोथळा बाहेर काढला. अफजल खान ओरडला, अफजल खान ओरडला आणि अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा पळत आला. मागून वार करणार तेवढ्यात आमचा पण एक होता ना, होता जीवा होता जीवा, म्हणून जीवाकडे तलवार होती भवानी, काढली ना बाहेर. आवाज झाला तलवारीचा. थोडे काय का थोडा थोडा अजून. चमके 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 ना चमके चमके शोभाची तलवार, चमके शोभाची तलवार. वा आ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. तलवार चमकली आणि सय्यद बंडाचा तुकडा करून टाकावा. इतिहासात वाक्य कोरलं गेलं. अरे लाख मिली तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचलाजी, प्राण वाचला, प्राण वाचलाजी, प्राण वाच, प्राण वाच, प्राण वाचलाजी, प्राण वाचलाजी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. जय भवानी, जय भवानी. पवनसुत हनुमान की, सियावर रामचंद्र भगवान की, अपने अपने माता पिता की, गो माते की.